टाकेश्वरी महिमा गाजे त्रिभुवनी. चला जाऊया पायी पायी टाकेश्वरी रिद्धिनाथ बाबांच्या नगरी. शांतीस्वरूप श्री गुरु रिद्धिनाथजी बाबा श्री क्षेत्र टाकेश्वर आणि यांनी आपलं सर्व जीवन भक्ती पंथाला लावलं आणि अनेक लोकांचा उद्धार केला. अशी ही पावन पुण्यभूमी श्री क्षेत्र टाकेश्वर. या ठिकाणी बाबांच्या समाधी मंदिरेकरता दर्शनाला जाण्याकरता कवडासे गावातून जी दिंडी निघते ती दरमदर करत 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 श्री क्षेत्र शेनवे कुल्हे या गावामध्ये रिंगण सोहळा चालतो. जवळजवळ दोन तासाचा तो रिंगण सोहळा अतिशय रम्य असा आणि भव्य दिव्य अशा वारकरी मंडळाच्या साक्षीने तो पार पडतो. त्या ठिकाणी अनेक भाविक महिला आणि तुळशी डोक्यावर घेऊन नाचत असतात. रिंगण सोहळा पाहण्यासारखा असतो, कारण तालुक्यामध्ये प्रथमतःच हा रिंगण सोहळा हा कवडासे गावातील दिंडीतील भाविकांनी आणि आमचे हरिभक्तपरायण बाळा गोळे यांच्या कल्पनेनुसार जसा पंढरपूरला दिंडी सोहळा आणि रिंगण सोहळा होतो तेवढा मोठा नाही तर काही थोड्या प्रमाणाने आपल्या ह्या तालुक्यामध्ये असा रिंगण सोहळा पाहायला आपल्याला मिळतो. हे आपलं भाग्य आहे. याच्या मागे खरं म्हणजे शांतीस्वरूप श्री गुरु रिद्धिनाथ बाबा यांची कृपा तर आहेच, पण त्यांचे परमशिष्य योगी फुलनाथजी बाबा यांच्या आणि कल्पनेतून साकार झालेले हे श्री क्षेत्र टाकेश्वर आणि भाविकांचं श्रद्धास्थान आहे. या श्रद्धास्थानाकरता जी मंडळी पायी पायी चालते त्यांच्याकरता अनेक लोक दानधर्म करत असतात. त्याचप्रमाणे चरू या गावी मुक्काम असतो आणि त्या मुक्कामामध्ये कीर्तन सोहळाही असतो. हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज म्हस्कर अर्जुनडे हे बाबांचे रीतीनाथ बाबांचे जवळचे शिष्य आणि त्यांचे चरित्रकार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून बाबांचं कीर्तनाच्या माध्यमातून बाबांचं चरित्र सांगलं जातं आहे. प्रतिपंढरी ही बालमूर्ती गोपाळ बाबा यांनी वसवली. कारण काय आहे, पंढरपुरामधून ते चरीव गावाला आले आणि हनुमान मंदिरामध्ये राहू लागले. दिवसेंदिवस त्यांची कीर्ती वाढू लागली आणि त्यांच्या त्या भक्तीच्या सामर्थ्याने त्या ठिकाणी गंगा उतरली, नवे नवे उलटी गंगा वाहू लागली आणि त्या ठिकाणी विठ्ठल मंदिर, पुंडलिक मंदिर, शंकर मंदिर आणि अनेक प्रकारची मंदिरे झाली. आणि खरोखरच त्यांच्या त्या भक्तीने आणि त्या गावाचा कायापालट झाला आणि प्रतिपंढरी म्हणून उद्यास आली. अशा या प्रतिपंढरी चरीवमध्ये तेवीस तारखेला सायंकाळी सात ते नऊ वाजता कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे त्या मंडळीने आणि अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि अशी ही दिंडी सोहळा आपल्या सर्वांचं हो डोळ्यांचं पारणं फिरणारी असे दिंडी सोहळा आणि हा निघणार आहे. त्या दिंडी सोहळ्याकरता आपण सर्व भाविकांनी आणि श्री क्षेत्र कवडासे इथून आणि निघायचं आहे. दरबदर करत करत आपण टाकेश्वरी पोहोचायचं आहे. टाकेश्वर पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला रिद्धिनाथ बाबांची पुण्यतिथी पुण्यतिथी निमित्ताने आपला तो सोहळासुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यांचं चरणदर्शन घडणार आहे, साधू संतांचं दर्शन घडणार आहे. अशा या नयनरम्य सोहळ्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे ही आपल्याला प्रार्थना करतो. जय सद्गुरू रिद्धिनाथ बाबा.